नमस्कार, आज आपण तांदळाचे अगदी खुसखुशीत पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. इथे मी 1 किलो रेशनचे जाड तांदूळ घेतले आहे. तांदूळ हा जुना मिळाला तर अतिउत्तम. आता हा तांदूळ आपल्याला छान असा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायचा आहे. त्यानंतर सकाळी आपल्याला या तांदळातील सर्व पाणी निथळत ठेवायचं आहे. तांदूळ निथळला की आपल्याला हा तांदूळ एका कपड्यावर छान असा सुकत घालायचा आहे. तांदूळ हा घरातच पंख्याखाली छान असा सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ सुकवताना हा साधारण 7 ते 8 तास छान सुकवावा व गिरणीतून दळून आणायचा आहे. आता दळलेल्या पिठातून मी अर्धा किलोचं पीठ घेतलं आहे व त्यासाठी अर्धी वाटी मैदा घेतला आहे. मैदा घेतल्याने तांदूळ कसाही असो आपला पापड फाटत नाही किंवा चिरत नाही व खिची देखील बिघडत नाही. त्यामुळे आपण अर्धी वाटी मैद्याचा वापर करणार आहोत. आता एक मोठं भांडं घेऊन त्यात आपल्याला अर्धा किलो तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात मी अर्धी वाटी मैदा घालून घेतला आहे. त्यानंतर इथे 1 चमचा जिरे घातले आहे, 1 चमचा खसखस घातली आहे. खसखस घातल्याने तांदळाच्या पापडाची टेस्ट अतिशय छान लागते. इथे आपल्याला जेवढे आपण पीठ घेतले आहे तेवढ्या पाण्याचा वापर करायचा आहे. इथे ज्या भांड्याने तांदळाचं पीठ घेतलं होतं ते भांडं भरून पाणी घेतलं आहे व अर्धी वाटी एक्स्ट्रा मैद्यासाठी पाणी घेतलं आहे. आता एक भांड्यातील पाणी आपण घालून पीठ हे छान असं एकत्र करून घेणार आहोत. इथे मी पूर्ण एक भांडं पाणी घालून घेतलं आहे व आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अतिशय लम्स न होऊ देता मी इथे पीठ हे एकत्र करून घेतलं आहे. अशा पद्धतीने आता 5-1 मिनिट झाले की पिठाला आणखी थोडं पाणी सुटायला सुरुवात होते. आता अर्धी वाटी जे पाणी घेतलं आहे त्यात आपण 1 चमचा पापड खार घातला आहे व इथे मी चवीनुसार 1.5 चमचा मीठ घालून घेतला आहे. वाळवणाच्या पदार्थात किंवा पापडात मीठ हे बेताचंच घालावं, कारण पापड सुकल्यानंतर त्याला खारटपणा जास्त येतो. आता हे एकत्र केलेले मिश्रण देखील आपण पिठात घालून घेणार आहोत व आता हे मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ हे आपलं अगदी पातळ असं तयार झालं आहे व यापासूनच आपल्याला पापड बनवायचे आहे. आता यानंतरची स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. आता असं पातळच ह्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला बनवायचं आहे. आता त्यानंतर कुकरचे इथे मी 2 डब्बे घेतले आहे व त्याला अगदी थोडंसं तेल लावून घेणार आहे. आता यातलं मी अर्ध पीठ एका कुकरच्या डब्यात घालणार आहे व राहिलेलं दुसऱ्या डब्यात पीठ घालून घेणार आहे. अशा पद्धतीने कुकरच्या डब्यात पीठ घालताना आपल्याला डब्बा हा अर्धाच भरवायचा आहे, जेणेकरून पीठ हे वरती येणार नाही. आता तयार झालेले डब्बे हे आपण कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत. कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, त्यावर स्टँड ठेवला आहे व आता डब्बे ठेवून आपल्याला कुकरचं झाकण बंद करून साधारण 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने आपण डब्यावर देखील झाकण ठेवलं आहे व कुकरच्या शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे 4 शिट्ट्या झाल्या आहेत. इथे मी 4 पूर्ण शिट्ट्या झाल्या आहेत, म्हणजे आपली ही उकड छान अशी शिजली जाते. आता कुकर थंड झाला की कुकर आपल्याला खोलायचा आहे. आता यातील मी एकच डब्बा वरती काढून घेणार आहे. एक डब्बा तसाच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून पीठ हे गार होणार नाही. आता आधी आपण पहिल्या डब्याचे पापड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ हे अगदी छान असं घट्टसर शिजलं आहे, उकड छान आपली निघाली आहे. अशा पद्धतीने उकड केली तर आपली बिघडत नाही. आता अशा पद्धतीने आपण तेलाची बॅग घ्यायची आहे किंवा आपल्या घरात एखादी स्वच्छ पॉलिथिन बॅग असेल तर ती घ्यायची आहे व त्यात आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता पिशवीत घालून हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिशवीत पीठ घालून मळलं की हाताला चटके लागत नाही व पीठ छान असं मऊसूत मळलं जातं. तुम्ही कुठल्याही घरातील पिशवीचा वापर करू शकतात किंवा एखादा सुती कपडा पाण्यात बुडवून त्या कपड्यात देखील हे पीठ बांधून हे पीठ मळून घेऊ शकतात. परंतु ही पिशवीची पद्धत अतिशय सोपी आहे व अगदी सहज असं हे पीठ आपलं छान मऊसूत आपलं मळलं जातं. अशा पद्धतीने एखाद्या तांब्याच्या किंवा भांड्याच्या साह्याने आपण हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. बेलण्याच्या साह्याने देखील तुम्ही हे पीठ छान असं मळून घेऊ शकतात. इथे आपलं छान असं पीठ मी आता मळून घेतलं आहे. गाठी आपल्याला सर्व पिठातील फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पापड लाटताना आपल्याला छान असे पापड लाटता येतील. अशा पद्धतीने ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. अशा पद्धतीने पीठ तुम्ही मळून घेतलं तर हाताला चटके लागत नाही व पिठातील गिठळ्या देखील अगदी सहज अशा मोडल्या जातात. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा व पापड कसे झाले ते मला नक्की कमेंट करून लिहून कळवा. आता आपलं पीठ हे छान असं मळून तयार झालं आहे. आता आपण हे पीठ छान असं काढून घेणार आहोत. इथे मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे व तेलावर आपल्याला दोन्ही पिशव्यांमधील पीठ हे छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ कोमटच आहे तोपर्यंतच आपल्याला अगदी छान असा याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे पीठ एकजीव झालं आहे. आता यापासून आपल्याला हव्या त्या आकाराच्या लाट्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला पापड किती छोटा मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही लाट्या करून घ्यायच्या आहे. इथे मी सर्व लाट्या अशा पद्धतीने मध्यम आकाराच्या करून घेणार आहे. पापड तळला की भरपूर मोठा होतो, त्यामुळे अगदी मध्यम आकाराच्याच मी इथे सर्व लाट्या तयार करून घेतल्या आहे व अशा पद्धतीने पोळीच्या डब्यामध्ये ह्या सर्व लाट्या ठेवल्या आहे, जेणेकरून लाट्या ह्या गरम राहतील, थंड होणार नाही व पापड आपले छान असे लाटले जातील. आता अशा प्रकारे प्लास्टिकचे 2 पेपर घेतले आहे व त्याला अगदी थोडंसं तेल लावलं आहे व दोन्ही पेपरच्या मध्ये लाटी ठेवून आपल्याला छान असा पापड लाटून घ्यायचा आहे. अगदी सहज हा पापड लाटला जातो. तुम्हाला पापड लाटायचा नसेल तर तुम्ही अगदी आपल्या घरातील कुठल्याही प्लेटच्या साहाय्याने प्रेस करून देखील हा पापड बनवू शकता किंवा घरात असलेल्या पुरी यंत्राचा देखील वापर करू शकतात. अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड अशा पद्धतीने लाटून घेणार आहे व खाली एक प्लास्टिकचा पेपर घातला आहे, त्यावर आपण सर्व पापड अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. आपले झटपट तयार होणारे हे तांदळाचे पापड अगदी पटापट लाटले जातात. अशा पद्धतीने आता मी सर्व पापड लाटून घेणार आहे. दुसऱ्या डब्यातील देखील पीठ छान असं मळून सर्व पापड इथे तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला बाहेर सुकवण्याची सोय असेल तर पापड लगेच बाहेर सुकवावेत, नाहीतर मग घरात एक दिवस पापड सुकून दुसऱ्या दिवशीपासून 2 दिवस कडकडीत उन्हात पापड हे आपल्याला छान असे सुकवून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले हे पापड तयार होत आहेत. पापड अगदी छान पांढरे शुभ्र असे दिसत आहे. अशा पद्धतीने आता सर्व पापड मी या पेपरवर घालून घेणार आहे व एक दिवस पूर्ण घरातच हे पापड सुकून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आता इथे मी 3 दिवस कडकडीत उन्हात पापड सुकून घेतले आहे व छान असे आपले पापड तयार झाले आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.